नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आता अठरा तारखेच्या वार बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी मौजे खानापूर येथे शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, साहजिकच सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, काल झालेल्या मैदानात बकासूरने दुसरा क्रमांक मिळवला. मित्रांनो, नवीन नवीन पैऱ्यांना घेऊन, नवीन नवीन नंदींना घेऊन उजेडात आणत असतो असा आपला हा बकासूर. काल चाळीसगावचा राजासोबत पळाला मित्रांनो आदत मैदानामध्ये आणि गुलाल देखील घेतला. कमबॅक करण्यात आपला बकासूर माहीर आहे. मित्रांनो, आता बुधवारी दिनांक अठरा सप्टेंबर रोजी मौजे खानापूर येथे मैदान आहे. येथे बक्षीस प्रथम क्रमांकाला आहे एक लाख सत्तावन्न हजार. एक लाख सत्तावन्न हजाराच्या मैदानात, ओपनच्या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के सज्ज झालेला आहे. आणि ह्या मैदानाचं नाव आहे घाटमाथा केसरी दोन हजार चोवीस आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. असो आता मित्रांनो, महत्त्वाच्या विषयाकडे चलूया. बकासूरचा पैरा कोणासोबत? मित्रांनो, टॉपच पैरे झालेले आहेत, सर्व सर्व टॉप नंदींचे टॉपच नंदींसोबत पैरे झालेले आहेत. असाच आपला बकासूरचा पैरा देखील टॉपच झालेला आहे. मित्रांनो, मला शंभर टक्क्यांनी खात्रीशीर हिंट मिळाली होती की बकासूरचा पैरा मुंबईचा टॉप बैल आहे. मुंबईचा टॉप बैल म्हणजे मुंबईला तीन चार टॉप बैल आहेतच, त्यात तुम्हाला माहिती आहे मथुर, महबूब, पालेगावचा बादल, घोटचा सर्जा, आतिश पाटील यांचा सुंदर आणि मिलिंद पाटील यांचा भुंगा, असे टॉपची बैल आहेत. मग ह्या बैलांपैकी नक्की कोणता टॉपचा बैल बकासूरसोबत असणार आहे, एवढं कन्फर्म मला हिंट मिळाली की मुंबईचा टॉपचा बैल बकासूरचा पैरा शंभर टक्के आहे. तर मित्रांनो, मथुर तर घाटावर येणार नाही, बदलापूरचा महबूब सध्या आरामावर आहे, तसेच मुंबईचा दोरलीचा हरण्या देखील आरामावर आहे आणि आतिश पाटील यांचा सुंदर देखील आरामावर आहे. राहिला कोण? तर मित्रांनो, माझ्या मी अंदाजानुसार काढला मुंबईचा टॉप बैल राहिला तो म्हणजे सध्या घाटावर पळतो आणि धुमाकूळ घालतो असा पैरा म्हणजे घोटचा सर्जा आणि भुंगा. मित्रांनो, घोटचा सर्जा आणि भुंगा या दोघांपैकी बकासूरचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. माझ्या माहितीनुसार जास्त करून घोटचा सर्जा आणि बकासूर हीच जोडी अठरा तारखेला पळताना दिसणार आहे. घोटचा सर्जाच जास्त करून पैरा वाटत आहे. जरी मुंबईमध्ये भुंगा आणि घोटचा सर्जा हे दोन दोन टॉपचे नंदी घाटावर पळत असले तरी पण माझ्या अंदाजानुसार घोटचा सर्जा बकासूर हीच जोडी एक लाख सत्तावन्न हजाराच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार. जर घोटचा सर्जा नसल्यास भुंगा असू शकतो, पण जास्त करून घोटचा सर्जा. येणाऱ्या अठरा तारखेला बकासूर आणि घोटचा सर्जा किंवा भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रा.